नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत सकाळच्या नाश्त्याला आणि भाजीला मी काय बनवते ते. ठीक.
तर आपण नाश्त्याला बनवणार आहोत उपमा. तो उपमाला लागणारं साहित्य आपण बघून घेणार आहोत. उडीद डाळ एक चमच, साखर एक चमच, एक मोठा कांदा, कढीपत्ता आवडीनुसार, जाड रवा एक वाटी, तीन चार मिरच्या घेतल्यात मी बारीक कट करून, मीठ चवीनुसार आणि राई. आता आपण कढई गरम करून घेणार आहोत. त्यामध्ये तेल ॲड करून घेतलं आहे, मोहरी टाकली आहे, राई टाकली आहे. राई व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये उडीद डाळ टाकून घेणार आहोत. उडीद डाळ व्यवस्थित खरपूस भाजून घेणार आहोत. उडीद डाळमुळे एक नटी असा टे टेस्ट येतो आपल्या उपमाला. त्यानंतर कढीपत्ता, मिरची, मिरची व्यवस्थित भाजून दिली आहे. कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. कांदा आपण आता टाकून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही आहे, पण जास्त का करपूही द्यायचा नाही आहे. दुसऱ्या बाजूला आपण रवा उपम्यासाठी लागणारं पाणी ठेवणार आहोत. मी एक वाटी रवा घेतला आहे, तर त्याला मी तीन वाटी पाणी घेते. कांदा व्यवस्थित लाल झालेला आहे आपला. तर त्यामध्ये आपण एक वाटी जाडा रवा टाकून घेणार आहोत. एक वाटी रव्याचा उपमा हा आपल्याला चार जणांना पुरेसा होऊन जातो. त्यामध्ये आता व्यवस्थित भाजलेला रवा भाजून झालेला आहे. त्यामध्ये आपण आता पाणी ॲड करून घेणार आहोत. पाणी टाकून झाल्यानंतर आपण त्यामध्ये मीठ आणि साखरही ॲड करून घेतली होती. त्यानंतर आपण आता झाकण ठेवून पाच मिनटं त्याला होऊ द्यायचे आहे, व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. तर बघू शकता आपला आता उपमा रेडी झालेला आहे. आपण तो सर्व करून घेणार आहोत. बघा व्यवस्थित हलवून घेतला तरी कुठेच पाणी राहिलेलं नाही आणि एवढाच ठेवायचा जेणेकरून तो नंतर थोडा थंड झाल्यानंतरला उपमा थोडा क अजून ड्राय साईडला ड्राय होतो. तर बघू शकता आपला उपमा व्यवस्थित रेडी झालेला आहे. आपण त्यामध्ये आता कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं घालून घेऊया. ते तुमच्या आवडीनुसार आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी काही हरकत नाही.
तर आता बघू शकता आपण भाजी बनवायला घेतली आहे. भाजीला लागणारं साहित्य बघून घेऊया. त्यामध्ये एक मोठा कांदा, टोमॅटो, खोबरं, त्यानंतरला पडवळ. इथे मी शंभर ग्रॅम वाल घेतले आहेत आणि पाव किलो पडवळ आहे. मीठ, लाल तिखट, हळद, जिरे. फोडणीची तयारी मी कुकरमध्ये बनवणं प्रे प्रेफर करते, तुम्ही कढईमध्ये पण बनवू शकता. तर मी आता कुकरमध्ये एक चमच तेल ॲड करून घेणार आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आपण आता तेलामध्ये अर्धा चमचा जिरे, त्यानंतर कांदा, कांदा आपण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला भाजून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहोत. टोमॅटो आपण व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे. टोमॅटो विरघळण्यासाठी मी त्याच्यावर झाकण ठेवून दिलं आहे. बघू शकता आपला टोमॅटो विरघळला आहे. आता आपण त्यामध्ये आपले सगळे मसाले टाकून घेणार आहोत. पाव चमच हळद, एक चमच लाल तिखट, जिरे आणि धणेपूड आणि गरम मसाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता, कमी जास्त. त्यानंतर आपण खोबरे टाकून घेऊया. तो खोबरे घातल्यानंतर आपण मसाला व्यवस्थित परतून घेणार आहोत, जेणेकरून आपली भाजी खूप वेळापर्यंत व्यवस्थित राहणार आहे. खोबऱ्याचा थोडासा कच्चापणा मावशी म्हणजे पाण्याचा अंश असतो तो जाणं गरजेचं आहे, तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये वाल ॲड करून घेतली आहे. वाल व्यवस्थित मसाला कोट करून घ्यायचा आहे, वाल हलवून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर बघू शकता वालीला व्यवस्थित मसाला लागलेला आहे. आता आपण त्यामध्ये एक वाटी पाणी घालून घेणार आहोत आणि हाय फ्लेमवर पाच मिनटं आपण झाकण असंच ठेवायचे, झाकण लावून घ्यायचं नाही आहे, फक्त पाच मिनटं घा घा गॅस फास्ट ठेवून झाकण लावून ठेवायचे, शिजू द्यायचे तोपर्यंत.
तर बघू शकता आपली पाच मिनटं झाली आहेत आणि आपण वाल तोडून बघूया. व्यवस्थित छान असे दोन तुकडे होतात, ते जास्त सॉफ्ट नाही करायचे, नाहीतर मग ते खूपच शिजून जातात. तर त्यामध्ये आता आपण पडवळ ॲड करून घेणार आहोत. मीठ टाकून घ्यायचं आहे चवीप्रमाणे. व्यवस्थित सगळं मिक्स करून आपण त्याला झाकण लावून एक शिटी काढून घेणार आहोत. गॅस फास्ट ठेवली तरी चालणार आहे किंवा एक मीडियम टू लो फ्लेमवर आपण हाय टू मीडियम फ्लेमवर आपण एक शिटी काढून घ्यायची आहे. एक शिटीमध्ये आपली वाल आणि पडवळ दोन्ही व्यवस्थित शिजून जातात. आपले वाल व्यवस्थित शिजलेले आहेत बऱ्यापैकी, त्यामुळे पडवळ आणि शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर बघू शकता आपण एक शिटी काढून घेतलेली आहे. बस आता गॅस थंड, कुकर थंड होण्याची आपण वाट बघूया. बघू शकता आपला पडवळ व्यवस्थित शिजला आहे. आता आपण भाजी बघू शकता कशी व्यवस्थित कुठे खाली लागलेली वगैरे नाही आहे आणि त्यातच पण ती जास्त शिजली देखील नाही आहे, भरपूर भरपूर शिजली नाही आहे, त्यामुळे एवढी बरोबर आहे. माझ्या दोन्ही रेसिपी तर तुम्हाला माझ्या दोन्ही रेसिपीज कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझं चॅनल नवीन आहे तर नक्की फॉलो करा.